मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde आज महाराष्ट्रामध्ये एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे. जरी विषय हा हगवणे कुटुंबाशी रिलेटेड असला तरी एक फरार झालेला नराधम पाळलेला होता किंवा त्यांच्याशी त्याचे कसले संबंध आहेत माहीत नाही, परंतु हगवणेच्या अर्थात वैष्णवी हगवणेच्या मुलाला 3-4 दिवस सांभाळायला घेऊन गेल्यानंतर त्या वैष्णवीचे आईवडील ज्यावेळेस त्याला आणायला गेले होते त्यावेळेस बंदुकीचा धाक दाखवला होता. काळे कारनामे बाहेर काढले, तो थेट नेपाळला पळून गेला. त्या पळून गेलेल्या श्वानाला पिंपरी चिंचवड पोलिसांनी पकडून आणलंय. ही जरी महत्वाची गोष्ट असली तरी काही गोष्टी याच्यामध्ये अजूनही अनुत्तरित आहेत आणि मला असं वाटतं त्या मुद्द्यावर आपण चर्चा केली पाहिजे. खरं आरोपी कोण आहे? राजेंद्र हगवणे एवढी डेअरिंग करू शकतो, मग तो राकेश चव्हाण असेल किंवा अजून बाहेरचे ते चोंदे पाटील वगैरे ती लोक असतील, ही सगळी मंडळी जर विकृतच असेल, म्हणजे ते अश्लील व्हिडिओ बनवणं किंवा ते घाणेरडं पाहणं किंवा घरात दाखवणं, या सगळ्यांची मानसिकता जर एक असेल, हे जरी एका बाजूला असलं तरी ज्या महत्वाच्या मुद्द्यावर मला चर्चा करायची आहे ती म्हणजे त्याच वैष्णवीची नणंद अर्थात करिश्मा हगवणे आणि तिची आई या दोघींनी जामिनासाठी जो अर्ज दिलेला आहे, जामीन कशासाठी मागितला आहे आणि एका बाजूला तो चव्हाण सापडतो, दुसऱ्या बाजूला हे जामिनाला ठेवतात आणि ज्या व्यक्तीचा तसा प्रत्यक्ष गुन्ह्यामध्ये काही संबंध आहे की नाही माहित नाही, परंतु त्याला फक्त पिस्तूल दाखवल्यामुळे त्याला अटक होते. खरं तर ते कितपत या सगळ्या गोष्टी एवढ्या ताणून धरण्यासारख्या आहेत का? का तोच चव्हाण आहे जो हगवणेच्या घरामध्ये कुणाच्या माध्यमातून एंट्री करत होता? मग त्याचे पारिवारिक संबंध आहेत, व्यावसायिक संबंध आहेत का? या प्रकरणाच्या निमित्तानं तो मार्केटमध्ये आला? या सगळ्या मुद्द्यांना स्पर्श करूया.
मित्रांनो, परत एकदा सर्वांचं स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही नवीन असाल यूट्यूबला किंवा फेसबुकला तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. विषय गंभीर घेऊन आलेलो आहे. आज श्रीमंताच्या लग्नांमध्ये जो काय बडेजाव होतोय, मध्ये भले नात्यातल्या लोकांना, कुटुंबातल्या लोकांना छळून का असेना पैसा गोळा करून तुम भी बडे तो हम भी बडे म्हणल्यासारखा जो प्रकार दाखवण्याचा प्रयत्न करतायत, या सगळ्या गोष्टी सुद्धा महाराष्ट्राला आता याच्यावर विचार करावा लागेल. आणि मग ही नराधम वृत्ती, या सगळ्या गोष्टी कशा पाहायच्या आहेत हे या चर्चेतून आपण हे पाहूयात. म्हणून सर्वांचं स्वागत. राजेंद्र हगवणे नावाच्या व्यक्तीला ज्यावेळेस वाकड सोडलं तर बाहेरचं किंवा पिंपरी चिंचवड सोडलं तर काळं कुत्रं सुद्धा विचारत नव्हतं, पण एका सुनेचा छळ केला, पोलिसांनी काही केलं नाही. दुसऱ्या सुनेचा छळ केला, पोलिसांनी काय, घर सोडून गेली, पोलिसांनी काही केलं नाही. दुसऱ्या सुनेला 2-4 वेळेस जनावरासारखं मारहाण केली, तिनं सुद्धा घर सोडून गेली नाही. पहिल्या सुनेनं पोलिसात तक्रार दिली, महिला आयोगाकडे तक्रार दिली, तिचं नाही, कुणीच त्याच्यावर कारवाई केली नाही. बांधवांनो, सगळ्यात दुर्दैवी गोष्ट, निष्क्रिय असलेलं महिला आयोग किंवा दुर्लक्षित ठेवणारं पोलीस प्रशासन, मग ते पुणे असेल किंवा पिंपरी चिंचवड असेल, दोघांकडेही पुण्याचा अर्धा अर्धा भाग येतो. आणि या सगळ्या गोंधळामध्ये जे आरोपी नावाची जमात आहे, मग तो शशांक हगवणे असेल, वैष्णवीचा नवरा किंवा दीर असेल, यांनी आपला मामा सुपेकर हा अतिरिक्त पोलीस आयुक्त होता पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये, म्हणजे जे कुटुंब तिकडं पिंपरी चिंचवड परिसरात राहतं, वारजेला रहिवासी दाखवून त्यांनी बनावट शस्त्र परवाना घेतला. त्याच्याकडे लॅपटॉप होता, अश्लील व्हिडिओ सापडले, कुणाचे? बाहेरचे नाहीत, घरातलेच, त्याच्याच बायकोचे. हीच परिस्थिती राजेंद्र हगवणेला वैष्णवीनं आत्महत्या केल्यानंतर जो फरार आरोपी होता तो चोंधे याची सुद्धा तीच करुण कहाणी आहे. म्हणजे हे सुद्धा सगळे विकृत आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या राकेश चव्हाणकडं हगवणे कुटुंबातले सगळे अटक झाल्यानंतर विश्वास ठेवणार कुणावर? भावकीत ह्यांना किंमत नाही, गावात ह्यांना किंमत नाही, पिंपरी चिंचवडमध्ये कोण कुत्रं विचारायला तयार नाही. पक्षाने सुद्धा हात वर केले. पक्षाने ज्यावेळेस मीडिया ट्रायल नव्हती त्यावेळेस पक्षाच्या नेत्यांनी बरोबर त्याला सॉफ्ट कॉर्नर दिला. कुणी बोलत नाही, कुणाची हिंमत नाही, परंतु 100% पदाचा गैरवापर राजेंद्र हगवणे केला म्हणून एवढी हिंमत झाली, म्हणून आयोगाने कारवाई केली नाही, म्हणून पिंपरी चिंचवड पोलिसांनी कारवाई केली नाही. कित्येक वेळेस त्या मयुरीनं अर्थात हगवणेच्या मोठ्या सुनेनं पोलिसांमध्ये तक्रार दिली किंवा फोन केला, हगवणेची तक्रार आहे का बघा तुमचं तुम्ही, किंवा आम्ही राऊंडवर आहेत, आम्ही दौऱ्यावर आहेत वगैरे वगैरे पोलिसांनी सांगून वेळ मारून नेला. हिंमत कुणाची वाढली? हिंमत राजेंद्र हगवणेच्या मुलाची अर्थात मयुरीच्या आणि वैष्णवीच्या नवऱ्याची वाढली. मित्रांनो, काल कसपटे परिवाराला आम्ही भेटायला गेलो होतो. मी का आपल्या समोर आलो? कसपटे परिवारातले अर्थात वैष्णवीचे वडील असतील, तिचे आजोबा असतील, वडिलांचे वडील, चुलते असतील, तिचे चुलत भाऊ असतील, सगळ्यांशी आमची चर्चा झाली. काय म्हणाले ते? वैष्णवी हगवणेचे वडील म्हणाले की मुली सुंदर होती, सुशिक्षित होती, तिच्या प्रेमासाठी, तिच्या सुखासाठी आम्ही त्यांचे सगळे हट्ट पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, कारण चला आपल्याच मुलीला देतोय. परंतु जनावरासारखं मारणं आणि एवढं मारून तिचा जीव घेतल्यानंतर सुद्धा खोटं सगळं तयार करणं, खोटं तयार करून वकील सुद्धा असा लावला ज्याच्यामध्ये तिचं चारित्र्य हनन होईल, शिंतोडे उडवले जातील. हा तोच हगवणे आहे ज्याचे सगळ्यांना फसवण्याचे धंदे, म्हणजे यांनी कुणाला सोडलेलं नाही. अशा व्यक्तीच्या माध्यमातून ती मुलगी आज हयात नाहीये तरी ती कुणाला तरी चाट करत होती, अशा पद्धतीचं हे सगळं ते सांगताना अक्षरशः ते गहिवरून आले होते. म्हणजे मला म्हणायचंय काय, ज्यांचे दुःख आहेत, ज्यांना दुःख कळतात आणि ज्यांनी दुःख पाहिले, म्हणजे त्या नेपाळवरून त्या कुत्र्याला पकडून आणलं, त्यांनी बंदुकीचा धाक दाखवला, ताणं भाळ त्यांनी 4-5 दिवस सांभाळलं म्हणूया, परंतु ज्या पद्धत, ज्या ॲटिट्यूडने, म्हणजे तो एकटाच होता, त्याचीही बायको त्याच्यापाशी चव्हाणाची राहत नाही. मग त्यांनी थेट वैष्णवीच्या आईवडिलांकडे ते देणं अपेक्षित होतं, पण त्यांनी त्याची मैत्री सांभाळली असेल, काय सांगितलेलं ऐकलं असेल माहीत नाही, परंतु बंदुकीचा धाक त्या मुलाच्या आजी आजोबाला दाखवणं, चुलत आजोबाला दाखवणं हे कुठल्याही ह्याच्यात बसत नाही. मीडिया ट्रायल ज्यावेळेस झाली त्यावेळेस हे सगळं प्रकरण बाहेर आलं. त्याच्यावर सुद्धा मुलीचे वडील काय म्हणले किंवा कुटुंब काय म्हणतं, खरं तर वैष्णवीनं जो काही मारहाण तिला होत होती तिनं सहन केलं आणि ती गप्प बसली, घरच्यांना सांगितलं नाही, म्हणून तिचं जगणं असह्य झालं. कारण सासऱ्याला आणि नवऱ्याला दिराला कळलं की हिला ही प्रेमविवाह करून आली, ही आपल्या शिवाय आता राहू शकत नाही आणि आईवडिलांना ती काही सांगू शकत नाही. घरचं सगळ्यांचं चांगलं आहे, शेतकरी कुटुंब आहे, वारकरी कुटुंब आहे, त्यांचं हाड सुद्धा बाटलेलं नाही. म्हणजे मटण, मांस, मच्छी किंवा दारू हा त्यांच्या अख्ख्या कसपटे परिवाराने स्पर्श केलेला नाही. 100% वारकरी कुटुंब आहे आणि बरोबर त्यांच्या विरोधात त्यांना हगवणे मात्र नराधम कुटुंब भेटलं आणि इथंच फार मोठी गफलत झाली. तिचे वडील सांगताना खरं तर कुठल्याही मुलीच्या बापाने या सगळ्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे की आपण सोयरी कुणासोबत करतोय, त्यांना किती पैशाचा माज आहे, ते किती दुसऱ्याच्या पैशावर लक्ष ठेवून आहेत, ते मुलीला खरंच म्हणजे मुलगी म्हणून सांभाळणार आहेत, सून म्हणून त्या ठिकाणी स्वीकारणार आहेत का फक्त घरात कामवाली पाहिजे आणि फक्त तिला छळायचं आणि तिच्याकडून पैसे वसूल करायचे यासाठी त्या स्त्रीचा वापर होणार आहे. या सगळ्या गोष्टीचा बारकाईनं विचार होणं गरजेचं आहे. तो जर नाही झाला, तो जर नाही केला तर प्रत्येक घरात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाव खेड्यापर्यंत वैष्णवी सारखे प्रकार घडतील. तिच्याकडे पर्यायच नव्हता मरण्याशिवाय, कारण तिला गेल्या म्हणजे मरेपर्यंत 2-3 दिवस कंटिन्यू तिच्या मारहाण करत होती. आणि वकील काय म्हणतो, नवऱ्याने बायकोला 2-4 गालामध्ये मारल्या म्हणजे तो हिंसाचार नसतो. म्हणजे या वृत्तीला काय म्हणायचं, या वृत्तीशी कशा पद्धतीनं संवाद साधायचा आणि विचार करायचा. एखादी स्त्री चारित्र्य संपन्न असेल, ती सरळ मार्गी असेल, तिचं कर्तृत्व मोठं असेल, ती प्रामाणिक असेल आणि ती कुणाच्या एका दोनात नसेल, मग तिला जिंकायचं कसं? तिला म्हणजे का सतत दाबून ठेवायचं, तिला संधी मिळू द्यायची नाही, तिला मोठं होऊ द्यायचं नाही. तर त्याला एकच पर्याय, स्त्रीला जर जिंकता येत नसेल तर तिचं चारित्र्य हनन करायचं आणि तिला बदनाम करायचं आणि तिला व्यवस्थेतून उठवायचं. हा पूर्ण कुटील डाव या परिवाराने या चव्हाणापर्यंत आखलेला होता. त्यांनी सुद्धा त्याच्या पत्नीशी नीट वागलेला नाही, त्याचीही पत्नी त्याच्यासोबत राहत नाही. म्हणजे बायकांचा छळ ह्या श्रीमंताचा एक म्हणजे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाकडे महाराष्ट्र कशा पद्धतीनं पाहतोय, तुम्ही कशा पद्धतीनं पाहताय हे फार महत्वाचं आहे. आम्ही त्या वैष्णवीच्या कुटुंबाशी बोलत होतो, एकच गोष्ट सांगतो आणि थांबतो. ती गोष्ट अशी होती, आमची म्हणे मुलगी म्हणून आम्ही हाताच्या फोडासारखं तिला जपलं, आम्ही काहीच कमी पडू दिलं नाही. परंतु ते जे श्रीमंताचा आव दाखवतात आणि खोटं सांगतात मीडियावर, आमची 6 कोटीची गाडी आहे, आमचा असा बंगला आहे, आमच्याकडे हे ते, तुमच्याकडे सगळं असेल हो, पण तुम्ही एका सुनाला छळत नाहीये. पहिल्या सुनेला छळलं, तिच्याशी अत्यंत वाईट वागले, ती घर सोडून निघून गेली. तुम्ही दुसऱ्या सुनेशी सोबत तसंच वागताय, तिला सुद्धा हलाहल केलं, शेवटी तिनं प्राण दिले. सुनांच्या तोंडावरती काय म्हणायचे हगवणे कुटुंब, अर्थात सासरा सासू वैष्णवीचा किंवा नवरा दीर म्हणणारे की तू निघून जा किंवा तू तुझं काय वाईट करायचं ते करून घे, तू गेली तर आम्ही दुसरी आणू, चांगली आणू, आम्हाला तुझी गरज नाही. पहिली पण तीच सांगते, दुसरी पण तीच सांगते, शब्दात कदाचित पुढे मागे असेल, बदल असेल, परंतु वर्तमान सुनांची, सध्याच्या सुनांची हगवणेंना गरज नव्हती आणि कदाचित त्यांना यांच्यात कमी वाटली म्हणून ते दुसरी करण्याची पण तयारी होती. पण त्यांनी सुद्धा किती केलेले आहेत, हगवणेच्या सुद्धा बायका किती आहेत, संपत्ती किती आहे, यांची वृत्ती कशी आहे, यांचे मित्र सगळे असलेच आहेत का, मदत करणारे सगळे असेच आहेत का, आणि यांच्या सगळ्यांच्या डोक्यात विकृतीच आहे का? हुंड्यासाठी वैष्णवीचा जीव गेला. नुसता एकदा हुंडा दिला आणि विषय संपला नाही, नंतर खंडणीसारखा हुंडा मागितला, नंतर खंडणीसाठी छळ सुद्धा केला, मारहाण केली. एवढं होऊन सुद्धा जीव गेल्यानंतर सुद्धा त्या सगळ्या कुटुंबावर 302 दाखल होत नाही, मकोका दाखल होत नाही, खंडणीसारखे गुन्हे दाखल होत नाही. या सगळ्यांचा खरं तर पोलिसांनी फेरविचार केला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
आणि जे सह आरोपी आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष याच्यामध्ये मदत केली, त्या सगळ्यांवर गंभीर स्वरूपाचे एकच गुन्हे सगळ्यांवर दाखल झाले पाहिजेत असं माझं प्रामाणिक मत आहे. म्हणून मी आपल्या समोर आलो. पण हरकत नाही, सगळे आरोपी पकडले गेलेले आहेत. नेपाळवरून सुद्धा तो श्वान घेऊन आलेले आहेत. पण या सगळ्यांवर कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे. आणि ज्या ज्या मुलीचा छळ होतोय मित्रांनो, मी हा व्हिडिओ घेऊन का आपल्या समोर आलोय, मला काही काम नाही का? मला या माध्यमातून महाराष्ट्राचं प्रबोधन व्हावं आणि जे कुणी मुलीचा भाऊ ऐकत असेल, नवरा सुद्धा ऐकत असेल, सासू सासरे ऐकत असतील, नणंद ऐकत असतील, स्वतः सुना ऐकत असतील, त्यांना हात जोडून विनंती आहे, अन्याय सहन करू नका. तुमच्याकडं 100 नंबर, 102 नंबर पोलिसांचे किंवा तक्रार करण्याचे किंवा तुमच्यावर फारच छळ होत असेल तर पोलीस स्टेशन हे तुमच्यासाठीच त्या ठिकाणी आहे. स्वतःचा जीव धोक्यात घालण्यापेक्षा, छळ सहन करण्यापेक्षा तुम्ही याला सोडून नवीन संसार करू शकत होता. आम्ही ज्यावेळेस कसपटेंशी बोललो होतो, वैष्णवीच्या वडिलांशी, ते सुद्धा म्हणले तिनं जर आमच्याशी बोलली असती, जीव देण्यापेक्षा म्हणली असती मला नाही नांदायला जायचं, मी इथंच राहणार आहे पप्पा, पण मला जगू द्या, तर त्या बापाने मोठ्या मनाने त्या मुलीला सांभाळलं असतं. म्हणून मला तुम्हाला या माध्यमातून एवढाच मेसेज द्यायचा आहे, आत्महत्या किंवा जीवाचं बरं वाईट करून कुठल्याही मुलीचं चांगलं होणार नाही. आणि नराधम सासू सासऱ्यांनो आणि बैल नावाच्या नवऱ्यांनो, बायकोला छळून त्याच्याकडून हुंडा मागवून किंवा त्यांच्याकडून वसूल करून छळून तुमच्या मड्यावर काहीच ठेवायचं नाही किंवा तुमच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत हे सगळं जाणार नाही. पण तिनं जर तुम्हाला ठरवलं, तुम्ही जर सुनेला चांगली वागणूक दिली, लेकीला चांगली वागणूक दिली, पोरांना चांगले संस्कार दिले, तर तुम्ही मरेपर्यंत तुम्हाला ती इतकी ताकद त्या महिलांमध्ये असते. महिला सगळं सहन करतात हो. त्यांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि अन्याय, मारझोड किंवा हुंडाबळी किंवा छळ अजिबात सहन करू नका. लागलीच तक्रार करा, अन्यथा तुमची भूमिका, तुमचं मत, काय तक्रार असेल तर मला सुद्धा कमेंटमध्ये सांगा. हा Santosh Shinde Sambhaji ब्रिगेडच्या माध्यमातून तुमच्या खंबीरपणे उभे राहील. कारण सध्याच्या श्रीमंतीच्या बडेजावमध्ये श्रीमंत असो किंवा गरीब असो, कुठल्याही मुलीच्या मुलाच्या बापाचा छळ होतोय. मुलाच्या बापापेक्षा, आईपेक्षा मुलीचे बाप, आईबाप सुद्धा तेवढे जबाबदार आहेत. ते तोंड जेवढं उघडतील तेवढं तुम्ही द्यायचा प्रयत्न करता आणि तिथं सत्यानाश होतो. हे सुद्धा करू नका, एवढंच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जागे व्हा, जागृत राहा. जय शिवराय.